प्रत्येक खांबावर आकर्षक कोरीव काम असून मंदिराच्या परिसरामध्ये आकर्षक गार्डन व फुलांचे झाडे सुंदर ठिकाणांपैकी हे ठिकाण मनाला आत्मिक सम खूप सुंदर मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे sahil patil. माझ्या चॅनलवर तुमचे आज स्वागत आहे. मी तुम्हाला आज पुण्यातील सर्वात मोठे मंदिर श्री स्वामीनारायण मंदिर हे दाखवणार आहे. ते माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग मित्रांनो. फायनली पोहोचलो मंदिराकडे. माझ्या मागे तुम्ही मंदिर बघू शकता. मंदिराच्या आजूबाजूला खूप सुंदर असं गार्डन आहे आणि हे मंदिर कात्रजमध्ये नरे आंबेगाव ह्या ठिकाणी हे मंदिर आहे. आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाणार आहे. तर माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नसेल, त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. जेवढा मंदिराची भोवती परिसर आहे ते पूर्ण परिसर मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. चला मग मित्रांनो. कात्रजपासून जवळ नारे आंबेगाव आहे, त्या ठिकाणी हे सुंदर मंदिर आहे. मंदिराचा जो पूर्ण परिसर आहे तो सत्तावीस एकर परिसर आहे. मुख्य मंदिरात भगवान स्वामी नारायण यांची आकर्षक मूर्ती असून राधाकृष्ण, लक्ष्मीनारायण यांच्यासोबत हिंदू धर्मातील अनेक संत यांचे सोबत वारकरी संप्रदायातील ज्ञानोबा, तुकोबा, संत नामदेव महाराज अशा संतांच्या आकर्षक मूर्ती पाहून आपण प्रसन्न होऊन जातो.
मंदिराच्या तीन बाजूला तीन प्रवेशद्वार आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये आकर्षक गार्डन व फुलांचे झाडे पाहायला मिळतात. इथून पहिला प्रवेशद्वार आहे तो मंदिराचं दर्शन घेण्यासाठी ह्या पायऱ्या चढून वरती जावं लागतं. मंदिराच्या भिंतीवर खूप सुंदर असे कोरीव काम व मूर्तिकाम हे आपल्याला पाहायला मिळते. आपल्या हिंदू धर्मातील रामायण महाभारतातील अनेक शिल्पकृती या मंदिराच्या भिंतीवर आपल्याला पाहायला मिळतात. हा दुसरा प्रवेशद्वार आहे जो दर्शन घेतल्यानंतर बाहेर जाण्यासाठी आहे. मंदिराचे कोरीव काम व मूर्तिकाम पाहून आपलं मन प्रसन्न होऊन जातं. दर्शन घेऊन झाल्यानंतर उतरण्यासाठी ह्या सीड्या आहेत. खूप सुंदर असे मंदिर आहे व मंदिराच्या परिसरामध्ये खूप सुंदर असे गार्डन व फुलांचे बाग आहे, त्यामुळे इथे तुम्ही गर्दी बघू शकता.
सुंदर ठिकाणांपैकी हे ठिकाण मनाला आत्मिक समाधान देऊन जाते. मंदिराच्या परिसरामध्ये आकर्षक गार्डन व फुलांचे झाडे पाहायला मिळतात. मंदिराचा पूर्ण परिसर सत्तावीस एकर आहे. कार व बाईक लावण्यासाठी इथे मोफत सुविधा आहे. किती सुंदर व आकर्षक मंदिर पाहायला मिळते तुम्ही बघू शकता. हे मंदिर सकाळी आठ ते दुपारी बारा ते संध्याकाळी चार ते रात्री आठ ह्या दोन टायमामध्ये चालू असते. मंदिराच्या बाजूलाच लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप छान अशा ॲक्टिव्हिटीज आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर अशा मुलांच्या खेळण्यासाठी ॲक्टिव्हिटीज इथे आहेत. खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर हे मंदिर आहे मित्रांनो. तुम्ही एकदा नक्कीच या या मंदिरमध्ये तुमच्या फॅमिलीला घेऊन किंवा मित्रांना घेऊन नक्कीच एकदा व्हिजिट करा इकडे येऊन. मंदिराच्या परिसरामध्ये खूप सुंदर सुंदर अशा फुलांचे झाडे आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या भिंतींवर आपल्याला किती सुंदर असे कोरीव काम व मूर्तिकाम पाहायला मिळते.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. आणि मी आता बोलतोय, मला का तिथे खूप रात्र झाली म्हणून मी आता व्हिडिओ काढले. आणि भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.